हाय गाईज, शुभ सकाळ. चला आता आम्ही चाललो आहे गोव्याला. गोव्याला फिरून येतो आहे. तिकडं आमचं घर पण आहे वहिनीचं. मग गोव्याला गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चला बाय. ए सोम चल.
तुम्ही बोललेच नाही काय काय बोललेच नाही.
दोनशे रुपये घेऊन टाकले.
ए ही देवाची फुलं कशाला ग?
पहिला पडला का ते हे असतं
लोक बाईक पण आणून रस्त्यात लावतात, त्यांना समजत पण नाही. गाड्या येतात जातात.
कोणाचे?
बघ कशा तांगड्या फाकवतोय बघ.
गणपतीचं मंदिर, ते घर बघा
नाही बघणार.
किती मस्त वाटतंय. बोल बोल बोल. आता आम्ही आलोय घरामध्ये. घरामध्ये गप्पा गोष्टी चालल्या आणि आता जेवणाची तयारी चालू आहे. जेवायला बसायला सांगतायत म्हणून टेबल बिबल सरकवत आहे.
राजा.
आणि जेवण झाल्यावर गावचे गप्पा गोष्टी चालले आहेत. हे बघा, सगळे गप्पा गोष्टी करतात गावच्याबद्दल. इकडं लय नियम पाळतात ना, ते सांगताय मामाचा पोरगा. इथं कुत्रे मांजर पाळायला बंदी केली आहे देवाने त्यांच्या. मग ते सगळं सांगते, हे लोक ऐकतायत. आणि मटण मच्छी पण खायची नाही, खायचं असेल तर आतमधल्या रूममध्ये. आणि मग आम्ही चाललोय मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आलो आता.
हॅलो गाईज, हा विठू माऊलीचा मंदिर, गोव्याचा प्रसिद्ध मंदिर.
No sorry.
ओ माऊली, जल्दी सोहम.
Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.